तर मित्रांनो, आता मी ते इन्स्टामार्ट स्टोअरला आलेलो आहे. तर आता मी इथं कोणाला तरी विचारतो नाही का, इन्स्टामार्टमध्ये काम कसं करायचं, तर इन्स्टामार्टमध्ये ID कसा ओपन करायचा. तर नमस्कार मामा, तुमचं नाव काय?
नमस्ते, गणेश इंगोलकर.
तर यांना मी विचारतो स्विगीमध्ये ID कसा ओपन करायचा, स्विगीमध्ये काम केल्यानंतर एका दिवसाला किती पैसे भेटतात, किती किलोमीटरपर्यंत आपला ऑर्डर घेऊन जावं लागतं. तर मामा, तुम्ही किती दिवस झाले काम करताय स्विगीमध्ये?
6 महिने झालं मी काम करतोय.
तर मामांना 6 महिन्याचा अनुभव आहे. तर मामा, स्विगीमध्ये काम करता किती किलोमीटरपर्यंत ऑर्डर घेऊन जावं लागतं?
4 किलोमीटरपर्यंत ऑर्डर घेऊन जावं लागतं.
किती पैसे भेटतात एका ऑर्डरला?
पर ऑर्डरला किलोमीटरवरती पैसे मिळतात, 30 रुपये, 22 रुपये, 25 रुपये या हिशोबाने पैसे मिळतात.
तरी एका दिवसामध्ये जर पूर्ण वेळ काम केलं तर एका दिवसामध्ये किती पैसे भेटू शकतात?
शिपनुसार काम केलं दिवसभरात तर आपल्याला कमीत कमी रोजचे 1500, 1700, 1800 रुपये मिळतात.
तर मित्रांनो, पूर्ण दिवस जर काम केलं आपण साधारण, म्हणजे कसं काम करावं लागतं, काय शिप वगैरे आहे का?
शिपच्या पद्धतीने काम करावं लागतं. प्रत्येक शिपमध्ये नेमून दिलेलं आहे, ह्या शिपमध्ये एवढ्या ऑर्डर मारायच्या. त्या शिपप्रमाणे ऑर्डर मारल्या की त्याप्रमाणे ते शिप आपल्या ऑर्डर होते, त्याचा इन्सिडेंट आपल्याला मिळतो.
तर मित्रांनो, लक्षात घ्या, शिपमध्ये काम आहे. शिप किती इथं?
शिप 4 आहेत.
4 शिप आहेत. तर कशा कशा म्हणजे शिपचे पैसे भेटतात किंवा
सकाळी सकाळी 7 ते 12ची एक शिप आहे, त्याच्यामध्ये आपण पाहिजे तेवढ्या ऑर्डर मारू शकतो, आपल्याला पाहिजे तेवढ्या. आणि 12 ते 4ची एक शिप आहे, त्याच्यामध्ये 4 कंपल्सरी असतात आणि ऑफलाईन जायचं नसतं. त्यानंतर 4 ते 7 असते, त्यामध्ये 3 कंपल्सरी ऑर्डर असतात, तो आपण कितीही मारू शकतो 3च्या वरती. आणि बाकीच्या 7 ते 11ची शिप आहे, त्यामध्ये कंपल्सरी 5 ऑर्डर मारावं लागतात. त्या 5 ऑर्डर मारल्या की आपल्याला इन्स्टिट्यूट जवळजवळ कमीत कमी शिपचे पैसे 12 ते 4च्या शिपला 50 रुपये आणि 4 ते 7च्या शिपला 40 रुपये असे तो एक इन्स्टिट्यूट मिळतो.
भेटतात.
आणि पर्सनल दुसरा इन्स्टिट्यूट मिळतो, तसा इन्स्टिट्यूट 500 550 रुपयापर्यंत रोजचा जातो,
तर मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे 500 ते 220 म्हणजे 750 800 रुपये एक्स्ट्रा भेटतात ऑर्डर सोडून.
एक्स्ट्रा भेटतो.
आणि ऑर्डरचं काय पैसे असतील ते वेगळे, म्हणजे 1700-1800 रुपये एका दिवसामध्ये आपण कमवू शकतो. तर आता मी सुद्धा ID open करतो. ब्लॉगवरती कंटिन्यू राहा. ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हीसुद्धा तुम्हाला जर काय जॉब नसेल तर नक्की Swiggy जॉईन करू शकता. आणि एका दिवसाला 1800 रुपये जर धरले तर महिन्याचे कमी 40 ते 50 हजार रुपये आपल्याला महिन्याला कमवू शकतो. तर नक्कीच ब्लॉग हा तुम्ही तुमच्या मित्राला व्हिडिओ शेअर करा. ज्यांना काही काम नसेल त्यांनी नक्कीच Swiggy जॉईन करू शकता आणि महिन्याला 40 ते 50 हजार रुपये तुम्ही कमवू शकता. पुढल्या व्हिडिओमध्ये मी माझा ID कसा ओपन करतोय त्याचा व्हिडिओ तुम्हाला टाकतो आणि ऑर्डर पिकअप कशी करायची, ऑर्डर ड्रॉप कशी करायची, डिलिव्हरी कशी करायची हे सगळं पुढल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो. तर नक्कीच व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.